नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 22 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण 2762 आणि लाल कांद्याच्या एकूण 12,134 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 5505 रुपयांपासून 6200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 4005 रुपयांपासून 5500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे गावरान कांदे 500 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गावरान गोल्टी कांद्याला 1500 रुपयांपासून 5500 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला 4305 रुपयांपासून 4800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 3505 रुपयांपासून 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे लाल कांदे 500 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि लाल गोल्टी कांद्याला 500 रुपयांपासून 4300 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.